नमस्कार, मी Santosh Lahane. Santosh Lahane आपल्या युट्यूब चॅनलमध्ये महाराष्ट्रातील सर्व ॲग्रिकॉसचं मी स्वागत करतो. व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे एवढ्या मोठ्या घडामोडी या कृषी विभागामध्ये घडणार आहेत. कृषी विद्यापीठ असेल, कृषी आपला महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग असेल किंवा विविध स्तरावरच्या ज्या कृषी रिलेटेड काही बाबी असतील त्या शंभर टक्के आपण आपल्या चॅनलवर योग्य ती माहिती देत असतो. त्याच्यामुळे अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आपल्या सगळ्यांना आनंदाची गोष्ट माहिती आहे की काल आपण परभणी येथे आंदोलन केलं कृषी विद्यापीठामध्ये आणि आज त्याचाच एक रिझल्ट म्हणायला हरकत नाही, किंवा जे आपले बांधव आहेत, प्रकल्पग्रस्त बांधव, या सगळ्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलेलं आहे. कारण ही जी एकजूट आहे त्या एकजुटीचाच हा विजय म्हणायला हरकत नाही. आणि जोपर्यंत आपण अशी एकजूट कायम ठेवणार नाही तोपर्यंत शासन आपल्याकडे तेवढं लक्ष देणार नाही किंवा ती गोष्ट तेवढी गांभीर्याने सुद्धा घेणार नाही. परंतु मला आनंद या गोष्टीचा आहे की माझा बांधव जो की आपला पहिला नारा होता ॲग्रिकॉस सबका बॉस, हे कुठेतरी आता प्रत्यक्षामध्ये येताना दिसतंय आणि त्या गोष्टीचाच खूप आनंद आज सगळ्यांना झालेला आहे. असो, कुठेतरी आपण एका छताखाली येणं आणि या विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लागणं यातच सगळ्या गोष्टी आल्या. सांगायचं झालं तर जवळपास ग्रुप डी ची तीनशे सदुसष्ट पदांची जाहिरात ही आज प्रसिद्ध झालेली आहे आणि उर्वरित दोनशे अठरा पदांची जाहिरात येत्या एक ते दीड महिन्यामध्ये येईल, यात काही गैर नाही. जे दोनशे अठरा पदांची जाहिरात आहे ती जाहिरात किंवा ती परीक्षा ही टीसीएस कंपनी घेईल हे तितकंच खरं आहे. त्याच्यामुळे त्या पद्धतीने अभ्यास करा, कारण इतक्या वर्ष आपण जाहिरातीसाठी झगडत होतो, लढत होतो, ती जाहिरात आपल्या हातातून किंवा ती पोस्ट आपल्या हातातून जाऊ नये याची बी तुम्ही गांभीर्याने दखल घेणं गरजेचं आहे. नंबर दोनचा मुद्दा म्हणजेच जे परभणी कृषी विद्यापीठ येथील स्पर्धा मंच परभणी किंवा बाकीचे जे काही आपले बांधव असतील त्यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो, त्यांना त्यांचं कौतुक करतो, कारण त्यांच्या एकजुटीमुळे, त्यांच्या एकीमुळे आज काही गोष्टी आपल्याला सत्यामध्ये उतरताना दिसत आहेत. त्यांचा एवढा पाठिंबा पाहून खरंच मन भारावून आलं, कारण आज पाहतो तर आम्ही औरंगाबाद असेल किंवा विविध ठिकाणी आंदोलन केलं पण तेवढा प्रतिसाद मिळाला नाही, कारण बाहेर बाहेरच्या जिल्ह्यातून आपले बांधव तिथं घेऊन जाणं शक्य नसतं, कोणाची आर्थिक परिस्थिती नसते किंवा कोणी टाळाटाळ करत असतो. परंतु एवढी एकजूट जर प्रत्येक कृषी विद्यापीठामध्ये दाखवली तर येणाऱ्या काळामध्ये इतक्या जागा निघतील. म्हणजे काल जे आमच्या सोबत होते त्यांना सगळं माहित आहे, आकृतीबंध किती तयार आहे, जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, कोणत्या अडचणी आहेत, या सगळ्या गोष्टींची <clears throat> आपल्याला म्हणजे दखल किंवा त्या गोष्टींची माहिती कालच्या आपल्या आंदोलनामध्ये मी बघितली असेल. असो, पुन्हा एकदा मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो. त्याच्यामध्ये आमची संघटना असेल, कृषी पदवी युवा शक्ती संघटना, त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, त्यानंतर धनंजय शिंदे सर असतील, त्यानंतर मनीष मानकर सर असतील, पवार सर असतील इत्यादी जेवढ्या जेवढ्यांनी पाठिंबा दिला, जे प्रत्यक्षात तिथं आले त्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. इथून पुढे अशीच एकजूट आपण कायम ठेवून या गोरगरीब सर्वसामान्य लेकरांसाठी आपण लढू, यात काही गैर नाही. धन्यवाद.